नमस्कार, स्मार्ट मराठी सुगरण या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे मनापासून स्वागत.
आज आपण एक वाटी पिठापासून अगदी झटपट अशी चण्याची पोळी बनवूया आणि तीही जाळीदार आणि चविष्ट, चपाती भाजीसोबत खाण्यासाठी किंवा भातासोबत तोंडी लावण्यासाठी अगदी उत्तम चवीची लागते. तर आज आपण ही पोळी बनवूया. बेसनची पोळी बनवण्यासाठी इथे मी एक वाटी मध्यम आकाराची अशी बेसन घेतलेलं आहे. बेसन कसं घ्यायचं की आपल्याला जेवढ्या पोळ्या बनवायच्यात त्याच्यावर आपण हे बेसनाचं प्रमाण घ्यायचं. तर आता आपण सुरुवातीला हे बेसन एका मोठ्या वाटीत असं काढून घेऊया, कारण ज्या भांड्यात आपल्याला बेसन मिक्स करायचं त्या भांड्यात काढून घ्यायचं आणि याच्यात आता थोडं थोडं पाणी मिक्स करून आपण याचं पातळसर असं पेस्ट बनवूया, कारण याच्यात गुठळी व्हायला नको म्हणून आपण आधी बेसन असं पातळ करून घेऊया. तर बेसनात पाणी घालून घालून पहा मी इतपत असं पातळ केलेलं आहे. तर हे पहा, अशा प्रकारे अशी तार चलेल इथपर्यंत असं पाणी मोजून नाही घालायचं, अशी तार चलेपर्यंत पातळ करून घ्यायचं. तर आता आपलं बेसन तयार झालेलं आहे. तर याच्यात घालण्यासाठी मसाले पाहूया. तर बेसनात घालण्यासाठी मसाले पहा, कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, कोथिंबीर घेतलेली आहे. कोथिंबीर थोडीशी मी जास्त घेतलेली आहे कारण ही तुमच्या आवडीवर कमी जास्त करू शकता. अर्धा चमचा लाल तिखट, पाव चमचा हळद आणि पाऊण चमचा असं मी जिरेपूड घेतलेली आहे. आणि बेसन पोळीच्या प्रमाणावर मीठ घ्यायचं आणि इथे 3 ते 4 लसूण कांड्या मी अशा बारीक चिरून घेतलेली आहे. लाल तिखटही आपल्या आवडीवर वापरायचं, कारण हे बेसनच्या 4 पोळ्या बनवण्यासाठी मी एवढं साहित्य घेतलेलं आहे. आणि याच्यात आपल्याला असे 2 चमचे पांढरे तीळही वापरायचे. तर आता सुरुवातीला तीळ घालूया आणि हे सगळं एकदम असं घालायचं. आणि हे मसाले सगळे घातल्यानंतर चांगलं असं मिक्स करून घ्यायचं, कारण याच्यात आपल्याला जाळी पडण्यासाठी खाण्याचा सोडा किंवा इनो वगैरे काहीच वापरायचं नाही. अशीच तुम्ही नुसती करून पहा, अगदी छान लागते, मुलांच्या डब्याला किंवा घरी खायलाही मस्त लागते. तर हे पहा, चांगलं असं मिक्स करून झालेलं आहे. तर हे आता आपल्याला ठेवायचं वगैरे अजिबात नाही. तर आता आपण याची लगेच पोळी करून घेऊया. तर तवा मध्यम तापलेला आहे. तर इथे मी भिडाचा तवा वापरलेला आहे, कारण मला पारंपरिक भांडी जास्त आवडतात. नॉनस्टिकचा वगैरे तव्याचा मी जास्त उपयोग नाही करत. तर अशा प्रकारे मी ब्रश तयार केलेला आहे, कारण हे कांदा अर्धा कापून काटा चमच्याला असं लावायचा, म्हणजे कसं बेसन पोळीला कांद्याचाही फ्लेवर छान येतो आणि मस्त तेलही असं मस्त लागतं. तर आता आपण बेसनची पोळी अशी घालून घेऊया. जेवढी आपल्याला बेसनची पोळी करायची तेवढंसं बेसन घालायचं.
आणि अशी गोल करून घ्यायची. आता गॅस बारीकच करायचा आणि बारीक गॅसवरच ही एक अंगानं भाजू द्यायची. तर बेसनची पोळी पहा वरच्या अंगानं मस्त सुकलेली आहे. तर हिला मी थोडं थोडंसं तेलही लावून घेणार आहे. तुमच्या आवडीवर लावलं तरीही चालतं, नाही लावलं तरीही चालतं. तर आता ही आपण अशी सगळ्या अंगानं अशी मोकळी करून घ्यायची आणि अशी पलटून घ्यायची. पहा अगदी मस्त अशी जाळीदार बेसनची पोळी अशी तयार होते. आणि ह्या दुसऱ्याही अंगानं आपण हिला असं थोडं थोडं तेल लावून घ्यायचं. आणि आता खालच्या अंगानंही मस्त आपण अशी शेकून घेऊया. तर 1 ते 2 मिनिट झाल्यानंतर खालच्या अंगानं आपली पोळी भाजली का कशी पाहूया. तर हे पहा मस्त अशी भाजलेली आहे आणि इकडूनही थोडीशी अगदी गरम करून घेऊया. तर आता आपली पोळी दोन्ही अंगानं भाजलेली आहे. तर हे पहा इकडूनही मस्त भाजलेली आहे आणि इकडूनही मस्त अशी भाजलेली आहे. तर हे तव्याला काय होतं, हा तवा गरम जरी करून घेतला तरी हा थंड लवकर होत नाही, म्हणून कमी गॅसवर करायला लागतं. तर पहिली जशी केली तशीच आता आपण ही दुसरी करूया. तर आता दुसरी पोळी घातलेली आहे आणि अशा प्रकारे आता मी उरलेल्या पोळ्यासुद्धा करून घेते. तर आपल्या सगळ्या पोळ्या तयार करून झालेल्या आहेत आणि तेवढ्या एक वाटी पिठाच्या आपल्या 4 बेसनच्या पोळ्या तयार झालेल्या आहेत. तर हे पहा अगदी मस्त अशा पोळ्या आपल्या तयार होतात आणि चवीलाही छान लागतात. तर आता खाण्यासाठी तयार आहे आपली बेसनची पोळी. तर बेसनच्या पोळीची रेसिपी जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.